याला तुम्ही कायम आरोप करता हा policy paralysis सरकारचा.
Of course there is hundred percent.
तर हे Policy पॅरालिसिसमध्ये म्हणजे सरकारचा पॉलिसी पॅरालिसिस असण्याचं हे कारण आहे का, की यामध्ये एकवाक्यता नाही आहे सरकारमध्ये, किंवा जो माणूस काम करू शकतो त्याच्या अधिकारच दाबले गेलेले आहेत, असं काही घडलंय का?
नाही नाही असं नाही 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 पॉलिसी पॉलिसी पॅरालिसिस एवढ्यासाठीच आहे की ते सेवा किंवा काम करण्यासाठी एकत्र आलेलेच नाही आहे.
मग ही पॉलिसी पॅरालिसिस का आहे? हम्म, हम्म.
हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की महाराष्ट्र आज ज्या, आणि त्याच्यात आपण दोघं नाही आहोत म्हणून म्हणत नाही, म्हणजे मी जरी त्यांच्यावर असते तरी माझ्या मनात हीच अस्वस्थता असते, कारण का दोनशे आमदार असणाऱ्या सरकारला रोज जर विरोधकांवर टीका करावी लागेल असेल, मिळ एकात एक काही मेळ नसतो, तिघही कॉम्पिट करून ती एक स्पेस, म्हणजे ते वर्सेस आपण नाही आहे, त्यांना ते वर्सेस आपण plus you versus me amongst the three एवढं करायला लागतं. एक मेसेज येत नाही त्यांच्या, म्हणजे ते जेव्हा बोलतात किंवा त्यांच्या कॅबिनेटमधल्या गोष्टी ज्या बाहेर येतात, कॅबिनेटमधल्या गोष्टी जरी मतभेद झाले तर ते कॅबिनेटच्या त्या चार भिंतीतच राहिली पाहिजे. प्रत्येक कॅबिनेट मिनिस्टर येऊन जर बाहेर बोलत असेल, जर दुर्दैवाने भुजबळ साहेबांना आरक्षणाबद्दल जर मीडियामध्ये बोलावं लागत असेल तर हे कॅबिनेटमध्ये बोलायचा विषय आहे, बाहेर नाही बोलायचा विषय. तिथे कोणी ऐकत नाही, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आवडत नाही हे, म्हणजे काय अनेक आपल्या लोकांना आवडत नाही, पण राऊतसाहेब बोलतात ते लागतं सगळ्यांना. पण खरंच हे राऊतसाहेब म्हणतात ते, म्हणजे मला आता ठाम वाटायला लागलं की खरंच गँगवॉर आहे का त्या कॅबिनेटमध्ये?
हम्म, हम्म.
का कुणाचा कुणाला मिळत नाही आहे, जो येतो तो बाहेर कॅबिनेटच्या येऊन बोलतो, त्याच्यामुळे मग कॅबिनेटमध्ये काय चर्चा होते? आणि aren't you on the same side? जर दादा मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी एकत्रच आहेत.